राज्यसभेसाठी प्रफुल्ल पटेलांच्या नावाची घोषणा झाल्यानं सगळेच बुचकळ्यात पडले आहेत. चर्चेत नसताना शिवाय कार्यकाळ शिल्लक असताना पटेलच का असा प्रश्न निर्माण झाला. याचं कारण काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यसभेच्या महाराष्ट्रातील सहा जागांसाठी निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपकडून चार नावांची शक्यता असताना भाजपनं अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना उमेदवारी दिली आहे. शिवसेनेकडून मिलिंद देवरा यांना संधी देण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनील तटकरे यांच्या नावाची चर्चा असताना त्यांनी स्वतः येऊन प्रफुल्ल पटेलांच्या नावाची घोषणा दिली. राज्यसभा खासदारांचा कार्यकाळ हा सहा वर्षांचा असतो. दहा जून दोन हजार बावीसला प्रफुल्ल पटेल राज्यसभेवर निवडून गेले. म्हणजेच प्रफुल्ल पटेलांकडे अजूनही साडेचार वर्षांचा कालावधी शिल्लक आहे आणि त्यामुळंच इतका कालावधी शिल्लक असताना पुन्हा प्रफुल्ल पटेलांचंच नाव का असा प्रश्न उपस्थित होणं साहजिक आहे. आणि या संदर्भात विचारलं असता सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
राज्यसभेच्यासाठी आम्ही प्रफुल्ल पटेल यांची निवड केलेली आहे आणि प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्या अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी असतील.
प्रफुल्ल पटेल यांची खरं तर टर्म बाकी होती, तरी देखील प्रफुल्ल पटेल यांचं नाव.
काही काही तांत्रिक बाबीचा विचार करत पक्षाच्या कोर ग्रुपने तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे.
आता हे तांत्रिक कारण काय, तर राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडखोरीनंतर शरद पवार गटानं प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात याचिका दाखल केली. त्यांनी पटेल यांची राज्यसभा खासदारकी रद्द करण्याची मागणी राज्यसभा सभापतींकडे केली आहे. त्याचा निकाल आल्यावर आणि पटेल यांचं सदस्यत्व रद्द झाल्यावर पटेल यांची खासदारकी रद्द होऊ शकते आणि त्यामुळेच प्रफुल्ल पटेल यांच्या खासदारकीवर टांगती तलवार येऊ नये म्हणूनच हा निर्णय घेण्यात आला. या एका जागेसाठी इच्छुक अनेकांची नावं गेल्या काही दिवसात पुढे येत होती, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, काल परवाच पक्षात आलेले बाबा सिद्दीकी आणि त्यातच पार्थ पवारांना देखील उमेदवारी मिळावी अशी इच्छा खुद्द अजित पवार यांची होती असं म्हटलं जात आहे. या चर्चेत प्रफुल्ल पटेलांचं नाव कुठेच नव्हतं आणि त्यामुळेच आता कुणाला नाराज न करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असं देखील म्हटलं जात आहे. शिवाय प्रफुल्ल पटेल यांची जागा रिक्त झाल्यावर त्यासाठी होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी इतर नेत्यांचा विचार केला जाऊ शकतो असं म्हणत अजित पवार गटानं वाद टाळण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय.
आम्ही जो म्हटलं तो संबंध तांत्रिक बाबीचा विचार करत या संदर्भामध्ये कोर ग्रुपमध्ये आम्ही बसून हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ते शंभर टक्के त्या ठिकाणी निर्वाचित होणार आहेत. ते निर्वाचित झाल्याच्यानंतर त्यांचा काही दिवसातच किंवा ते निवडार्ची झाल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि मग ती जी काय पोटनिवडणूक लागेल ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवेल.
प्रचंड घालमेल आणि चर्चेअंती सगळ्यात शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवाराची घोषणा करण्यात आली. त्यामुळे तात्पुरता वाद टाळण्यासाठी केलेली ही तरतूद पाहता प्रफुल्ल पटेल आज खासदारकीचा राजीनामा देतील आणि उमेदवारी अर्ज भरतील. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अपडेट्ससाठी Lokmat सबस्क्राईब करा.